हाय हॅलो, कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? चला म्हणलं आज जरा ब्लॉग बनवावा, यूट्यूब फॅमिलीला बोलावं म्हणलं. बरेच दिवस झालं ब्लॉग बनवला नाही, काय नाही, त्यामुळं मग आज म्हणलं थोडंसं गप्पा मारूयात. बघा घरात खूप काम पडलेले आहेत माझ्या, अजून आवरायचे, पण आता हे काम आवरत आवरतच मी तुम्हाला बोलणार आहे. काय तुम्ही लोक माझे व्हिडिओज पाहत नाहीत बघा, असं नका करू बरं का. व्हिडिओ माझे पाहत जा, शॉर्ट व्हिडिओ, आणि व्हिडिओ पाहायचं आणि खूप शेअर करायचं आणि व्हिडिओला माझ्या लाईक करायचं, आणि छोटे असो किंवा ब्लॉग असो, शॉर्ट व्हिडिओ असो, तर नक्की सगळ्यांनी बघा, कारण व्ह्यूज कमी कमी यायला लागलेत. माझं कसं, मी काय एवढं बाहेर जाऊन वगैरे व्हिडिओ बनवत नाही, आपल्या घरातच बनवत असते व्हिडिओ, त्यामुळं लोकांना काय माहीत घरात बनवले व्हिडिओ आवडतात की नाही ते. पण प्लीज मला कसं बाहेर जास्त जाऊन व्हिडिओ बनवा, जास्त म्हणण्यापेक्षा मी बाहेर जाऊन व्हिडिओ बनवायला मला टाईमच भेटत नाही, कारण माझ्या घरातच कामं खूप असतात, भांडे वगैरे, घरातलं साफसफाई, स्वयंपाक असतो, मिस्टर जात असतात जॉबला, ते सकाळी मग त्यांना 8 वाजता डब्बा बनवून द्यावा लागतो. त्यामुळं मला काय बाहेर म्हणजे मी विशेष म्हणजे आमच्या त्यांना सुट्टीच भेटत नाही, किंवा तरी सुट्टी भेटते तर ते पण घरातले काहीतरी कामं असतात, जे बाहेरचे कामं राहिलेले असतात तर ते मग सुट्टीच्या दिवशी मग करून घेतात ते. त्यामुळे मग मला काही टाईमच भेटत नाही बाहेर जाऊन व्हिडिओ बनवायला. त्यामुळे मी आपल्या घरी बसूनच माझे घरातले कामं आवरल्यावर आणि घरी बसून जॉब पण करते मी घरातले, मग माझे जॉब हे ते, मुलगी आहेच माझी लहान मुलगी, तर तुम्हाला माझी माहीतच आहे, आणि ज्यांना माहीत नसेल तर त्यांना सांगते, माझी छोटी मुलगी आहे 2 वर्षाची. <laughs> तर मी तिला आपण 2 वर्षाची असल्यामुळं तर मग लहानच आहे अजून, तर नक्कीच तिच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं, तिचं खाणं पिणं हे ते सगळं तिचं बघावं लागतं. हे सगळं बघून मला वेळ भेटल्यावर मग मी सकाळचं किंवा दुपारचं जसं मला टाईम भेटेल तसं <laughs> मी व्हिडिओ बनवते आणि अपलोड करते शॉर्ट व्हिडिओ. तर प्लीज सगळ्यांनी नक्की बघत जावा आणि माझ्या चॅनलला खूप सपोर्ट करा प्लीज सगळ्यांनी. व्हिडिओ खूप खूप शेअर पण करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा जा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यामुळं व्हिडिओ व्हायरल होतात, त्यामुळं नक्की सगळ्यांनी अशा अर्धवट व्हिडिओ नका पाहत जाऊ, प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहत जा आणि खूप खूप शेअर करा बरं का व्हिडिओ माझे. तर काय कसं बरेच यूट्यूबर जे फेमस आहेत त्यांना कसं म्हणजे फक्त आणि फक्त ह्यातच लक्ष देतात, फक्त व्हिडिओच. काही काही यूट्यूबर तर फक्त ह्यावरच असतात, नुसतं व्हिडिओ बनवायचं यूट्यूबच्याच ह्याच्यात असतात ते. त्यामुळं त्यांना छान टाईम म्हणजे खूप टाईम भेटतो आणि ते व्यवस्थित मग व्हिडिओ बनवू शकतात. म्हणून त्यांना हवं तिथं म्हणजे बाहेर वगैरे असं छानपैकी असं त्यांनी शूट करू शकतात आणि अपलोड करतात. त्यामुळं नक्कीच त्यांचे व्हिडिओ व्हायरल पण होतात, खूप व्ह्यूज येतात. पण माझं तसं नाही आहे. त्यामुळं मला फक्त माझे व्हिडिओ व्हायरल होतील ते तुमच्या फक्त सपोर्टमुळेच होतील. तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ माझे नक्की पहा आणि खूप खूप शेअर करा. तर बाकी मग तुम्ही कसे आहेत काय कमेंट करून सांगा. मी पण मस्त आहे, माझी मुलगी पण मस्त आहे. आम्ही सगळे आमची फॅमिली खूप आम्ही मस्त मजेत आहोत. देवाच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त तुमचा माझ्या चॅनल सपोर्ट राहू द्या, फक्त एवढंच मला सांगायचं होतं. तर चला, माझे कामं आहे खूप अजून. का किचनमध्ये भांडे वगैरे पडलेले आहे, भांडे घासून घेते आता. जॉब पण आहेत करायचे. बाकी किचनवरचं हे ते सगळं आवरलेलं आहे मी. आणि सिद्धी बघा आमची बसली मोबाईल बघत, तुम्हाला दाखवू का? हे बघा, ती बघा कशी पालत्या मांड्या घालून बसली मोबाईल बघत आमची सिद्धी. तुम्हाला दाखवू का? हे बघा बघतीये या. तिला मी बोलायला लागले ना तर ती बघते तुमच्याकडं, माझं घरानं सांगते की काय म्हणून. तिला सवय लावते मी मांडी सरळ करून, सरळ मांड्या करून बस म्हणून. तर तिला ते लहानपणापासून सवय लागली, ती आता जरा थोडं जड जाणार आहे सवय लागलीपर्यंत तिला. पण आम्ही प्रयत्न करतोयच रोज तिला सवय लावायची की व्यवस्थित मांडी घालून बस बाळा म्हणून. तर चला फ्रेंड, बाय. तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, हे मला सांगायचं, त्याच्यासाठी मी ब्लॉग बनवला आहे. तर ब्लॉगसुद्धा नक्की तुम्ही पूर्ण पहा बरं का, ही माझी विनंती आहे तुम्हाला. चला तर बाय, मग काळजी घ्या स्वतःची.